ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नृसिंहवाडीतील यात्री निवास व लॉजवरील रजिस्टर तपासणी करा, दत्तभक्तांची मागणी. नृसिंहवाडी येथील यात्री निवास व लॉजवर येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांचे रजिस्टर पोलीस प्रशासनाने तपासावे, अशी मागणी दत्तभक्तातून केली जात आहे.
नृसिंहवाडी या ठिकाणी यात्री निवास व लॉजची संख्या मोठी असून या ठिकाणी श्री दत्त प्रभूंच्या दर्शनाकरिता भाविक येत असतात. त्यांच्या निवासाची सोय म्हणून मोठ्या प्रमाणात व्यापारी लॉज व यात्री निवास सक्रिय आहेत. याचबरोबर येथील काही लॉज व यात्री निवासमध्ये गैरप्रकार सुरू असल्याची चर्चा या परिसरामध्ये असून याकडे शिरोळ पोलिसांचं जाणीवपूर्वक दुर्लक्ष असल्याचं चित्र आहे. अनेक वेळा येथील नागरिकांनी व श्री दत्त भक्तांनी येथील लॉज व यात्री निवास यांचे रजिस्टर तपासणीची मागणी केली असतानाही रजिस्टर तपासणी करण्यात येत नसल्याने गैरप्रकारामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. तात्काळ शिरोळ पोलिसांनी येथील लॉज व यात्री निवासमधील रजिस्टर तपासावे, अन्यथा शिरोळ तालुक्यातील काही सामाजिक संघटना रस्त्यावर उतरून आंदोलन करणार असल्याचीही चर्चा आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.